श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे दोन डिसेंबर आणि आजपासून ते चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला आपल्या देवघरामध्ये काही वस्तू ठेवायच्या आहेत. तर या सहा दिवस आपल्याला ह्या वस्तू ठेवायच्या आहेत. तर आजपासून खंडोबा महाराजांचे नवरात्र सुरू होत आहे. आपण ज्याला आपण देवदिवाळी म्हणतो, तर ते आजपासून ते चंपाषष्ठीपर्यंत असणार आहे, म्हणजे दोन डिसेंबर ते सात डिसेंबरपर्यंत असणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचे हे दिवस असतात. तर मैत्रिणींनो, खंडोबा महाराज हे महादेवांचेच एक रूप आहे, हे तुम्हालाही माहीत असेलच. तर या सहा दिवसांमध्ये खंडोबाची घटस्थापना केली जाते. तर बऱ्याच ठिकाणी खंडोबा महाराजांचे नवरात्र नवरात्र म्हणून घटस्थापना करतात. आणि जर तुमच्या घरात घटस्थापना करत नसाल तर या वस्तू तुम्ही आपल्या तुमच्या देवघरामध्ये नक्कीच ठेवू शकता. तर आपली कुलदेवी आणि आपले कुलदेव यांची सेवा करणे खूप महत्त्वाचे असते. तर आपली कुलदेवी म्हणजे आपली आई आणि आपले कुलदेव म्हणजे आपले वडील असतात. तर आणि आपण त्यांची सेवा जर मनोभावे केली तर आपल्यावरती कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही आणि आपल्या आयुष्यामध्ये कामा आपल्या आयुष्यात कामात जे अडथळे येतात तर ते देखील येत नाही. तर महत्त्वाचे म्हणजे आजपासून म्हणजे दोन डिसेंबर पासून मार्गशीर्ष महिना देखील सुरू होत आहे आणि पुढे दत्त जयंतीसुद्धा आहे. तर त्यामुळे हा पूर्ण महिनाच खूप महत्त्वाचा आहे. तर आजपासून आपल्याला आपल्या देवघरात अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. जसे आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावतो तर त्याचप्रमाणे आपण या खंडोबा नवरात्रमध्ये अखंड दिवा लावायचा आहे. दिवा लावायचे अजून एक महत्त्वाचे कारण म्हणजे आपले संपूर्ण घर हे प्रकाशाने उजळून निघते आणि आपल्या आयुष्यातील अंधार, दुःख, अडचणी दूर होतात, हे त्यामागचे कारण आहे. त्यामुळे अखंड दिवा प्रज्वलित प्रज्वलित आपल्याला करायचा आहे. तर अखंड दिवा प्रज्वलित करण्याला करण्यासाठी विसरू नका. आता आपण नवरात्रीमध्ये आपली कुलदेवी तर देवीच्या आवडीच्या वस्तू आपण ठेवत असतो. तर त्याचप्रमाणे आपल्याला खंडोबा नवरात्रमध्ये देखील खंडोबा महाराजांच्या आवडीच्या वस्तू ठेवायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, खंडोबा महाराजांचा फोटो असेल तर त्याचे पूजन तुम्ही या सहा दिवसात नक्कीच करा. तर आता आपण बघूयात की त्या महत्त्वाच्या कोणत्या वस्तू आहेत ज्या की आपल्याला देवघरामध्ये ठेवायच्या आहेत चंपाषष्ठीपर्यंत. तर चला मग बघूयात. तर खंडोबा महाराज म्हटले की आपल्याला जेजुरी आठवते. तर जेजुरी जेजुरी म्हटले की सगळीकडे असतो तो म्हणजे भंडारा. तर आपल्याला खंडोबा महाराजांसाठी आपल्या देवघरामध्ये भंडारा ठेवायचा आहे. आता त्याआधी आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हळद म्हणजेच आपण तिला भंडारा म्हणूयात, तर आपल्याला हळद टाकायची आहे. हे आपण आपल्या देवघरासमोरच ठेवायचे आहे. तर मैत्रिणींनो, हळद खंडोबा महाराजांना अतिशय प्रिय आहे. तर आपण घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरी देखील हा साधा आणि सोपा उपाय आपल्याला म्हणजे आपण नक्कीच करू शकतो. तर सर्वात आधी खोबऱ्याची वाटी घेऊन त्यामध्ये भंडारा घ्या. आता भंडारा घेताना तो आपल्याला आपल्या मसाल्यातील डब्यांचा घ्यायचा नाहीये, कारण मसाल्याच्या डब्यातील हळदीमध्ये बाकी मसाले थोडेफार प्रमाणात मिक्स झालेलेच असतात. तर त्यामुळे आपण हळद घेताना स्वच्छ घ्यावी. तर आता या झाल्या दोन वस्तू. आपल्याला खंडोबाच्या खंडोबा महाराजांच्या आवडतीचे बेलाचे पान घ्यायचे आहे. तर तुम्ही एक किंवा अकरा पाने बेलाचे घे ठेवू शकता. बेलपत्र ठेवताना पानाचे देठ देवाकडे येईल अशा प्रकारे ठेवायचे आहेत. बेलपत्र हे व्यवस्थित ठेवावे आणि व्यवस्थित असावे, म्हणजे तुटलेले किंवा खराब झालेले बेलपत्र आपल्याला ठेवायचे नाहीये. तर अशा या महत्त्वाच्या आणि खंडोबा महाराजांच्या आवडीच्या वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. आता तुम्ही हे आज दिवसभरात कधीही करू शकता.
जसा तुम्हाला वेळ मिळेल तर. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आजपासून ते चंपाषष्ठीपर्यंत हे ज्या वस्तू आपण ठेवल्या आहेत, खोबऱ्याची वाटी, त्यात भंडारा आणि बेलाचे पान, तर हे देवघरासमोरच ठेवायचे आहेत. ते सतत उचलू नका, त्याला सतत उच उचलावे लागणार नाही अशा पद्धतीने ते ठेवा. आणि या सहा दिवस आपल्याला खंडोबा महाराजां महाराजांची आरती आणि नैवेद्य देखील दाखवायचा आहे. आता आपण जे खोबऱ्याची वाटी आणि त्यामध्ये भंडारा ठेवला आहे तर तोच आपल्याला तळी भरते वेळी लागणार आहे. तर त्यावेळी भंडारा आपल्याला आपल्या घराच्या चारही बाजूने टाकायचा आहे थोडा थोडा. आणि खोबरे तर ते खोबरे म्हणजे आपण प्रसाद प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी खायचे आहे. आणि आपण ठेवलेले बेलाचे पान तर ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. आणि जर तुमच्या इथे तळी भरत नसाल तरी देखील आपल्याला अशाच प्रकारे त्या वस्तू त्या खोबरे आणि हळदीचा उपयोग करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच या तीनही वस्तू तुमच्या देवघरासमोर ठेवा. तर या चंपाषष्ठीपर्यंत या वस्तू तुम्हाला देव तुमच्या देवघरासमोर ठेवायच्याच आहेत. तर अशा प्रकारे पण या व्हिडिओमध्ये कोणत्या त्या महत्त्वाच्या तीन वस्तू होत्या ज्या की आपल्याला देवघरासमोर ठेवायच्या होत्या या चंपाषष्ठीपर्यंत, तर ते आपण बघितले आहे. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.